परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल देशाच्या गृहमंत्री अमित शाह यांनी जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे, त्या निषेधार्थ उद्या सोमवारला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ सर्व फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला विचारधारेला मानणाऱ्या मानणाऱ्यांनी उद्या ठीक सकाळी दहा वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथे हजर राहावे. त्या वक्तव्याचा आपल्या सर्वांना निषेध करायचा आहे. इथे प्रज्ञापर्व जयंती उत्सव समिती, भीम टायगर सेना, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा तसेच आंबेडकरी विचारधारेला मानणाऱ्या सर्वच राजकीय पक्षांना व सामाजिक संघटनेंना मी आवाहन करू इच्छितो की आपण उद्या होणाऱ्या निषेध मार्चमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे आणि इथलच्या या प्रशासनाला, या हुकुमशहाला हे दाखवून द्यावं की आंबेडकर याच नावामुळं देश चालतो आणि याही पुढे ते देश चालणार आहे, हे त्यांना दाखवून देण्याची आज गरज आलेली आहे. जय भीम, जय संविधान.
भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचा पूर्ण पाठिंबा राहील. तरी सर्व भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते, समता सैनिक दल या निषेधार्थ निषेधाला जास्तीत जास्ती संख्येने हजर राहावे असे माझे आवाहन आहे.
हो, मी आंबेडकर. मित्र, काल जो तडीपार असलेला व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर, त्यांच्या नावावर जे आक्षेपात बोलला, त्या निषेधार्थ आपण उद्याला एक येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून आपण एक निषेध नोंदवणार आहोत. त्यामुळं आंबेडकराला मानणारे सर्व जाती धर्माचे लोक आणि सर्व सामाजिक संघटना या उद्याच्या निषेधार्थ उपस्थित दर्शवून आपला निषेध नोंदवावा असे हे आव्हान आहेत.